असेल, मनसे असेल, या सर्वांच्या माध्यमातून ही ज्यावेळी आपण निवडणूक लढवतो त्यावेळी महायुतीचे उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब रुपयाचा पाझर तलाव मंजूर करण्याची एक धाडसी निर्णय आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून घेतलेला आपण, त्याची किती तीव्र तीन दिवसात आपण केली हेही बघतो. त्यामुळे एका बाजूने या विकासाच्या निमित्ताची सुरक्षितता आणि देशाचा विकास दर, आर्थिक उन्नती आणि इतर सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आपल्याला बघायचंय, करायचंय, यामध्ये आपला खासदार असणं गरजेचं आणि म्हणून नारायण राणे साहेबांची निशाणी कमळ आहे. वेगळी निशाणी असेल नक्की, यांच्या समक्ष सांगतो, त्यावेळी रामदासजी आपल्यापेक्षा जास्त जोमानं काम करतील हा विश्वास देखील आजच्या दिवशी देतो. सगळ्यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एवढ्या उन्हात सुद्धा आपण आलात, रविवार बाजाराचा दिवस आहे, कल्पना आहे आम्हाला सगळ्यांना, तरी देखील तुम्हाला शुभेच्छा देत असेल. दुसऱ्यांनी काय मागे थांबू नका एवढीच विनंती करतो, नाहीतर हा काय करतोय ह्याला क्रेडिट मिळेल काय असं काय करू नका. हे सगळं क्रेडिट कोणी झालं तरी शेवटी मला मिळणार आहे, एवढंच तुम्ही फक्त मनात ठेवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.